आज बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस झालेला बुद्धिमत्तेचा पेपर याची उत्तरे आपण बघूया. बघा, पेपर अतिशय सोपा आणि अतिशय अवघड देखील नव्हता, मीडियम स्वरूपाचा पेपर होता, लक्षात घ्या. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना या पेपरमध्ये वेळ सांगितलं होतं सगळ्यांना की पहिल्या पेपरमध्ये वेळ खूप महत्त्वाची आहे आणि वेळेची अडचण आलेले एक दहा पंधरा प्रश्नाला अडचण झालेले लक्षात घ्या. असू द्या, सगळीकडे सगळ्याच सारखीच परिस्थिती असते. बऱ्याच विद्यार्थ्यांना हा पेपर मीडियम स्वरूपाचा गेलेला आहे, काही जणांना सोप्या स्वरूपाचा देखील गेलेला आहे. ज्याच्या त्याच्या अभ्यासानुसार, सरावानुसार, पेपर सोडवण्याच्या पद्धतीनुसार हा पेपर विद्यार्थ्यांना गेलेला आहे. असू द्या, परीक्षा दिली चांगल्या पद्धतीनं, पॅटर्न परीक्षेचा बदललेला नाही, लक्षात घ्यावा. आपण ज्या प्रश्नपत्रिका सोडवल्या त्याच प्रकारचे प्रश्न या परीक्षेमध्ये आहेत. हे काही प्रश्न जरा थोडे वेळ घालवणारे होते, ते सोडले तर बाकीचे प्रश्न सुटण्यासारखे होते. आता बघा बघा सगळ्यांनी उत्तराला चौकट केलेले लक्षात ठेवा लाल पेनामध्ये. एकला दोन, दोनला एक, तीनला तीन. आपण याचं स्पष्टीकरण देखील बघणार आहोत. आता सध्या फक्त उत्तर बघा सगळ्या विद्यार्थ्यांनी. चारला चार नंबर लक्षात घ्या, पाचला दोन, सहाला तीन, सातला तीन, आठला दोन, नऊला दोन, दहाला चार, अकराला एक, बाराला तीन, तेराला दोन, चौदाला चार, पंधराला दोन, सोळाला चार, सतराला तीन, अठरा तीन, एकोणीस एक, वीस दोन, एकवीस चार, बावीस तीन, तेवीस चार, चोवीस. बघा दोन किंवा चार येण्याची शक्यता आहे बरं का चोवीसला. पंचवीस एक, सव्वीस दोन, सत्तावीस तीन, अठ्ठावीस एक, एकोणतीस एक, तीस दोन, एकतीस तीन, बत्तीस तीन, तेहतीस दोन, चौतीस. हा सोप्या स्वरूपाचा प्रश्न होता बरं का.
पण नवीनच प्रश्न प्रकार पडल्यामुळे विद्यार्थी काय काय गडबडून गेले या प्रश्न प्रकारामध्ये. चौतीसला एक, पस्तीसला चार, छत्तीसला दोन, तेहतीसला छत्तीसला दोन, सदोतीसला तीन, अडोतीस तीन, एकोणचाळीस एक,
मम्मा.
चाळीस चार, एक्केचाळीस तीन, बेचाळीस एक, त्रेचाळीस चार, चव्वेचाळीस तीन, पंचेचाळीस दोन, सेहेचाळीस चार, सत्तेचाळीस चौदा, अठ्ठेचाळीस दहा, दहा किंवा अकरा पण येण्याची शक्यता बरं का.
मम्मा.
एकोणपन्नास दोन, पन्नास चार, एकावन्न तीन, बावन्न दोन, त्रेपन्न एक, चोपन्न चार, पंचावन्न तीन, छप्पन दोन, सत्तावन्न चार, अठ्ठावन्न चार, एकोणसाठ दोन, साठ दोन, एकसष्ट चार, बासष्ट दोन, त्रेसष्ट चार, चौसष्ट चार, पासष्ट चार, सहासष्ट आठ, सदुसष्ट एक, अडुसष्ट दोन, एकोणसत्तर चार, सत्तर एक, एकाहत्तर चार, बहात्तर तीन, त्र्याहत्तर दोन, चौऱ्याहत्तर तीन, पंच्याहत्तर एक, शहात्तर तीन, सत्याहत्तर दोन, अठ्ठ्याहत्तर एक, एकोणऐंशी दोन, ऐंशी दोन. खूप सोप्या स्वरूपाचे प्रश्न होते हे. एक्क्याऐंशी एक, ब्याऐंशी दोन, त्र्याऐंशी एक, चौऱ्याऐंशी चार, पंच्याऐंशी एक, शहाऐंशी दोन, सत्याऐंशी एक, अठ्ठ्याऐंशी चार, एकोणनव्वद एक, नव्वद दोन. बघा अशा प्रकारे नव्वद प्रश्नांची उत्तरे आहेत. याच्यामध्ये तीन चार प्रश्नांचा फरक देखील पडू शकतो. तीन प्र तीन चार प्रश्न बरोबर किंवा चूक पण येऊ शकतात. मग अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांनी आपले किती गुण पडतात हे देखील मॅसेजमध्ये सांगावे.